कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हवामान खात्याच्या माहितीनुसार दिनांक तेरा आणि चौदा जून रोजी कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. जिल्हा प्रशासनानं देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश जारी केले होते. त्यानुसार गेले दोन दिवस रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस देखील पडत आहे. परंतु प्रशासनाकडून कोणतीही काळजी न घेतल्याचं चित्र खेडमध्ये पाहायला मिळालंय. खेड दापोली मार्ग हा नेहमीच रहदारीचा मानला जातो, परंतु पावसाळ्यात अधिकच्या पावसामुळे खेड शहरातील कन्या शाळेजवळ नारंगी नदीला पूर आल्यामुळे येथील मार्ग बंद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. हवामान खात्याच्या माहितीनुसार जर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता तर खेड प्रशासनानं येथील मार्गावर नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणे गरजेचे होते, परंतु येथे शून्य उपाययोजना आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभार, ढिसाळ नियोजन पाहायला मिळालंय. अधिकच्या पावसामुळे खेड दापोली मार्गावर पाणी साचल्यानं प्रवाशांनी रस्ता ओलांडावा की नाही यासाठी प्रशासनाचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी येथे पाहायला मिळाले नाहीत. खेडमध्ये असणारी रेस्क्यू टीम मात्र यावेळी कार्यरत असल्याचं पाहायला मिळालं. गमतीची बाब म्हणजे ज्या पाण्यातून लहान चारचाकी किंवा दोन चाकी वाहने जात होती त्या पाण्यामधून सतर्क नागरिकांच्या मदतीनं एस टी महामंडळाच्या बस जाण्यास नकार देत होत्या. यामुळे खेडमधून दापोली मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांचा दोन ते तीन तास खोळंबा झाला. बस चालकांना विचारणा केली असता बस डेपोतील अधिकारी आम्हास परवानगी देत नसल्याचं उत्तर समोर आलंय. जवळपास दोन तास झाले तरी डेपोमधील अधिकारी किंवा जबाबदार कर्मचारी त्या ठिकाणी न आल्यानं प्रवाशांमध्ये देखील कमालीची नाराजी आणि संताप दिसून आलाय.
तु- तुम्ही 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 कुठच्या गाडीत आहात?
पॅसेंजरना काय फरक नाही पडणार आहे का त्यांच्या?
एस टी एस टी डेपोला फोन केलात का तुम्ही? एस टी डेपोला फोन केलात?
एस टी डेपोला फोन केलाय, यांचं काम यायचं पाहिजे ना, नाही आले.
हा, काय आले का ते? किती वेळ झाला? किती वेळ झाला? किती वेळ झाला? किती वेळ झाला? आले का? नाही आले ना? गाडी जाणार आहे. साहेब, डेपोला फोन केलात का तुम्ही?
ते मला माहित नाही, मी फोन केलेला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने विचारा,
तुम्ही डेपोला फोन केलात का? किती वेळ झाला? किती वेळ झाला फोन करून? किती वेळ थांबलात तुम्ही? तुम्ही नाही सांगितलं, पा- पाचशे पॅसेंजर सांगतील. किती वेळ झाला थांबलायत?
त्यांना विचारा ना,
अहो, तुम्ही किती वेळ थांबलात? तुम्ही ड्रायव्हर आहात, त्यांची जबाबदारी आहे तुमच्यावरती.
त्यांची जबाबदारी माझ्यावर आहे ना, म्हणून तर मी थांबलो इथं.
हा, म्हणून तर थांबलात.
हा, अहो रेस्क्यू करणार इथं
छोट्या गाड्या जात आहेत, छोट्या गाड्या जात आहेत, छोट्या गाड्या जात आहेत, तुम्ही जाऊ देत नाही. म्हणजे याचे तुम्ही बा- पाठच्या माणसांना तुम्ही अडथळा करताय. तुम्ही थांबवलेत नाकारण, विनाकारण थांबवलेत.
मला आदेश मला आदेश भेटल्याशिवाय मी जाऊ शकत नाही.
कोणाकडनं भेटली?
समोर एसटी येते, ती कुणाची येते ते बघा. हे बघा, समोर एसटी येते. महामंडळाची गाडी आहे ही, पण खेडच्या खेडच्या प्रवाशांना नाहक त्रास दिला जातोय. आता तरी तुम्ही जाणार की नाही? हो साहेब, जाणार की नाही आता तरी?
जाणार ना, गाडी आली होती तिकडल्या.
हा हा मग ती कशी आली?
रस्ताच नाही ना तिकडे जायला, रस्ताच बंद आहे ना कुठं जायला.
ती कशी आली?
ती आली तरच आम्ही जातो ना तिकडं.
हा, मग आता तुम्ही जाणार की नाही?
आता जाणार.
हा मग निघा.
बघा कसं जाता येईल.
जाऊ दे, जाऊ दे. ह्या काय गाड्या येत आहेत? बारक्या बारक्या गाड्या जात आहेत.
एवढ्या गाड्या जातात, यांच्या गाड्या जात नाही.
तू कशाला व्हिडिओ बनवतोस रे?
बनवू द्या, ते आपल्यासाठी
कोण आहे
हे ए बाबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बनवत आहे, थांबा, आपल्यासाठी बनवतो. गप्पा बसता तुम्ही.
हा, नमस्कार.
साहेब? तुमच्यासाठी करतोय.
नाही नाही, बरोबर आहे. जाऊ जाऊ. अरे काय सकाळ मगासून गाड्या जात आहेत तरी पण येत नाही गाड्या. आता हो, आता ड्रायव्हर कंट्रोल समजते तुम्हाला. व्हिडिओ आता हो, आता व्हिडिओ म्हणताय ना, आता व्हिडिओ बघता, आता व्हिडिओ बघा.
अरे ह्या कुठल्या गाडी डेपोच्या नाहीत का?
अहो, पाणी इथं होता तो तिथं गेलाय.
तुम्हाला हे चांगलं पण सांगून सुद्धा पटत नाही, चांगलं पण
नाही ना, मग हे त्यांना कळत नाही.
पाणी कुठं कुठे गेलाय बघा ना, कुठे गेलाय.
सांगून पटत नाही. एवढ्या गाड्या जातात सर्व.
अरे मगाशी गाडी पाणी
ह्यांना लपवून आतमध्ये ह्यानी केली आणि फोन नाही दिला त्या माणसा ह्याला, आपल्या ड्रायव्हरला फोन नाही ह्यानी दिला.
मगासून त्यांना व्हिडिओ करताय, व्हिडिओ करताय. या आता गाड्या जातात सध्या. हा, दहा वाजल्यापासून आम्ही इथं कोलंब
बरोबर साडे दहाला आम्ही आलोय.
साडे दहाला आलो इथं.
हा, साडे दहा वाजले किती?
वाजले किती आता?
हा, लहान मुलं आहेत
एक वाजला,
कोण बोलायला तयार नाही.
आमची सगळी आहेत. हा, एकदा डेपोला ना, आम्ही तेव्हाच सांगितलं डेपोला ना टॉयलेट बाथरूमची सोय नाही, काय तर आम्ही खाल्लं असतं ना, ते सुद्धा नाही.
एक वाजला तरी त्यांचा पत्ता नाही. साडे दहा वाजल्यापासून टाइम किती झाला आता? बरं, पाण्यातनं गाड्या सगळ्या बारक्या गाड्या सगळ्या येत आहेत तरी सुद्धा यांना गाड्या काय टाकता नाही येत नाही.
डेपोला नाही तर डेपोला नाही तयार नाही.
तो मुद्दाम त्यांना फक्त हे मेसेज भेटला.
त्यामुळे डेपोत कोण अजून आले नाहीत आम्हाला सांगायला.
हा, किती बोलणार म्हणजे काय प्रवासाचा किती? आणि आम्हाला प्रवाशांना तुम्ही चालत जा, प्रायव्हेटने जा. यांचा हलगर्जीपणा आहे सगळा, हलगर्जीपणा म्हणून प्रवाशाला सांगता एकदा तुम्ही प्रायव्हेटने जा म्हणतात.
पालगड मार्गे, पालगड.
प्रवाशांना होणाऱ्या त्रासामुळे अखेर पोलिसांना संपर्क साधला असता पोलिसांनी येऊन तिथली वाहतूक सुरळीत केली आहे.
तुमच्यासाठी काय तुम्ही पण सांगता.
साहेब, रस्ता क्लिअर झालाय? रस्ता क्लिअर झालाय? रस्ता क्लिअर झालाय का? हा, मग ह्या जाऊ शकतात, इकडच्या गा- गाड्या जाऊ शकतात. जर तिकडच्या येऊ शकतात तर इकडच्या जाऊ शकतात का?
हो साहेब, आणि एक सांगतो तुम्हाला, ऐका.